आपण जर पाहिलं तर Vasai Virar बहुजन विकास आघाडीची ताकद आजही आपल्याला दिसते, ते आपण नाकारू शकत नाही. परंतु बोईसर मतदारसंघावरती हितेंद्र ठाकूरांचं लक्ष नाहीये का?
आता या इलेक्शनमध्ये दोन हजार चोवीसच्या लोकसभा इलेक्शनमध्ये जवळजवळ पंचेचाळीस हजारांचं, मला वाटतं की बेचाळीस हजारांची मतं कमी मिळाले. खरं तर विद्यमान आमदार राजेश पाटील साहेब हे आहेत तिथे, परंतु लोकांनी त्यांना मतं कमी दिली.
मग उद्धव बाळासाहेब ठाकरे हा गट तुम्ही का निवडला शिवसेना?
मी उद्धव बाळासाहेब ठाकरे हा गट याच्यासाठी निवडला की आपल्याकडं शिवसेनेचे म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटाचे जनार्दन पाटील उर्फ जनामा हे चांगल्या पद्धतीने वसईच्या ठिकाणी पालघर जिल्ह्यामध्ये काम करतात. लोकसभेत जे उद्धव बाळासाहेब ठाकरेंनी जो स्पीच गाजवलं आणि संपूर्ण महाराष्ट्रात जे एक वादळ, भगवं वादळ जे उभं केलं.
Top ten Maharashtra news channel मधून मी दीपक कोटेकर. काल आपण जर पाहिलं तर मातोश्रीवरती आपल्याला फार गर्दी पाहायला मिळाली. बोईसर मतदारसंघ आता पहिल्यापेक्षाही अधिक शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने मजबूत झालेला आपल्याला दिसतोय. काल बळीराम जाधव, बहुजन विकास आघाडीचे जे माजी खासदार होते, त्यांचे लहान बंधू रमेश जाधव यांनी मातोश्रीवरती शिवबंधन बांधले. उद्धव बाळासाहेब ठाकरे लवकरच बोईसर मतदारसंघात येणार आहेत, त्यांची सभा गाजणार आहे. आपण जर पाहिलं तर दुसरीकडे बहुजन विकास आघाडीसाठी हा मोठा धक्का असू शकतो. तसं तर बहुजन विकास आघाडी या पक्षात ते नव्हते, परंतु ते मदत करत होते हे देखील सत्य आहे. खरंच बोईसर मतदारसंघामध्ये बहुजन विकास आघाडीचे कार्यकर्ते नाराज आहेत का आणि याचा कुठेतरी फायदा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जे पालघर लोकसभा संघटक आहेत जनार्दन पाटील उर्फ जन्या मामा ते उचलतात का, जाणून घेण्यासाठी आपण स्वतः चर्चेला बोलवलेला आहे रमेश जाधव यांना. Rameshji, top ten Maharashtra news channel मध्ये आपलं स्वागत.
नमस्कार.
त्याचबरोबर आपल्याला अभिनंदन सुद्धा की काल तुम्ही शिवबंधन बांधून घेतलं. तुमचे बंधू बळीराम जाधव हे दोन हजार नऊ ते दोन हजार चौदाच्या दरम्यान खासदार राहिले. कुठे कमी पडले आणि कुठे या सगळ्या गोष्टी घडल्या, कशामुळे तुम्ही आज हा निर्णय घेतला, त्याच्या मागचा नेमका काय कारण?
आमचे बंधू बळीराम जाधव हे दोन हजार नऊ आणि दोन हजार चौदा साली खासदार होते. अतिशय भरीव काम त्यांनी करण्याचा प्रयत्न केला, परंतु कुठेतरी बहुजन विकास आघाडीवर म्हणा किंवा त्यांच्यावरच म्हणता येईल आपल्याला, लोक नाराज झाले आणि दोन हजार चौदाला त्यांचा पराजय झाला, लोकांनी त्यांना स्वीकारलं नाही. त्याच्यानंतर दोन हजार एकोणीस दोन हजार अठराला पोटनिवडणुकीत सुद्धा त्यांनी प्रयत्न केला, तेव्हा सुद्धा लोकांनी स्वीकारलं नाही. जनमताचा कौल आहे तो. त्यांनी काम तसं तरी केलं, भरपूर केलंय. आपल्याकडे मला वाटतं ट्रेन आणली, त्यांनी गॅस पाईपलाईन आणली, या सगळ्या गोष्टी त्यांनी केल्यात. परंतु पक्षावर नाराज आहेत की काय हे खरं तर शोधायला पाहिजे होतं असं मला वाटतं.
म्हणजे बहुजन विकास आघाडी बोईसर मतदारसंघात कुठेतरी कमी पडते, पालघर जिल्ह्यात कमी पडते.
हम्म.
आपण जर पाहिलं तर Vasai Virar बहुजन विकास आघाडीची ताकद आजही आपल्याला दिसते, ते आपण नाकारू शकत नाही.
हम्म.
परंतु बोईसर मतदारसंघावरती हितेंद्र ठाकूरांचं लक्ष नाहीये का?
आता या इलेक्शनमध्ये दोन हजार चोवीसच्या लोकसभा इलेक्शनमध्ये जवळजवळ पंचेचाळीस हजारांचं मला वाटतं की बेचाळीस हजारांची मतं कमी मिळाले. खरं तर विद्यमान आमदार राजेश पाटील साहेब हे आहेत तिथे, परंतु लोकांनी त्यांना मतं कमी दिली. खरं तर लोकांनी त्यांना त्यांची त्यांच्या मतदारसंघात तरी त्यांना मतं द्यायला पाहिजे होते असं मला वाटते, परंतु स्वीकारलं नाही.
नाही, पण हितेंद्र ठाकूरांचं असं म्हणणं होतं की राजेश पाटलांनी भर, भरीव काम केलेलं आहे, त्याचा कुठेतरी फायदा बहुजन विकास आघाडीला होईल, पण ते उलट उलट झालेलं दिसतंय. फायदा तर झाला नाही पण नुकसान झालं.
आता शेवटी जनमत आहे, भरीव काम केलेलं आहे की कसं काम केलेलं आहे ते लोकांनी बघितलं ना आणि मतदानाने दाखवून दिलं.
तुम्ही याआधी शिक्षक होतात, निवृत्त झालात, शिक्षक म्हणून तुम्ही स्वाभाविक आहेत की चांगलं काम केलं असेल.
बरोबर.
अं, तुम्हाला तुमच्या बंधूंनी अडवलं नाही का, त्यांनी थांबवलं नाही का तुम्हाला?
नाही, मी तसं दोन हजार बावीसला रिटायर झालो, जून दोन हजार बावीसला. त्याच्यानंतर कुठेतरी राजकीय पक्षामध्ये आपण जावं असं मला वाटत होतं. त्यांना मी सांगितलं की मग भाऊ मला कुठेतरी स्थान पाहिजे, परंतु इकडे विद्यमान आमदार आहेत, त्याच्यानंतर खासदारकीला सुद्धा तेच उभे होते, मग आपल्याला संधी कधी मिळेल, त्यांच्यावर मी चर्चा केलेली.
एक शिक्षक म्हणून प्रामाणिकपणे मला उत्तर द्या, एक प्रामाणिक प्रश्न मी तुम्हाला विचारतो. दोन हजार नऊ ला तुमचे बंधू खासदार बनले, बरोबर आहे?
हो.
ते दोन हजार चौदाच्या दरम्यान पाच वर्षाचा त्यांना संपूर्ण कार्यकाळ मिळाला आणि त्यावेळेला बहुजन विकास आघाडी ही त्यावेळेला महाविकास आघाडी सोबतच होती, म्हणजे काँग्रेस सोबतच त्यांचं गठबंधन होतं.
हम्म,
असं असताना आपण जर पाहिलं तर तमाम कामं त्यावेळेलाही बाकी राहिली, जसं की पेशा भरती असेल, आजही पेशा भरती रखडलेली आहे.
हम्म.
त्याच्यानंतर वाढवण बंदराचा स्थानिकांना विरोध असताना देखील वाढवण बंदराबद्दल कधी स्पष्ट भाष्य केले गेले नाही. तुम्हाला काय वाटतं की कुठेतरी पालघर जिल्ह्यामध्ये हितेंद्र ठाकूरांचं वर्चस्व फक्त Vasai Virar पुरताच मर्यादित आहे का?
असं नाही म्हणता येणार, परंतु पेसाल जी भरती आहे ती फक्त पालघर पुरताच मर्यादित नाही, कारण एकोणीस जिल्ह्यामध्ये ती भरती रखडलेली तशीच आहे. शासन दरबारी जेव्हा हा प्रश्न विचारला गेला तेव्हा तिथे उत्तर असं आलं की सुप्रीम कोर्टामध्ये ती केसेस चालू आहेत. आता सुप्रीम कोर्ट हे मला वाटतं शासनाच्याच त्याच्यावर शासनानेच लक्ष देऊन ना ते सुप्रीम कोर्टाचा भाग मिटायला पाहिजे होता, पण तो होत नाही. आणि त्याच्यामुळं आपल्याकडे झालेली म्हणजे कामाची किंवा तुमचं जो विकास म्हणायला पाहिजे की जी मूलभूत गरजा गरजा आहेत त्या पूर्ण होत नाही, त्याला कारण तेही असू शकतं.
तुम्ही स्वाभाविक आहे की तुम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरे हा पक्षच का निवडला? कारण तुमच्याकडे बलाढ्य भारतीय जनता पार्टी सारखा पक्ष होता, कदाचित त्याच्यातून जर तुम्हाला उमेदवारी भेटली असती तर कदाचित तुम्ही विनही झाला असतात. मग उद्धव बाळासाहेब ठाकरे हा गट तुम्ही का निवडला शिवसेना?
मी उद्धव बाळासाहेब ठाकरे हा गट याच्यासाठी निवडला की आपल्याकडं शिवसेनेचे म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटाचे जनार्दन पाटील उर्फ जनामा हे चांगल्या पद्धतीने वसईच्या ठिकाणी पालघर जिल्ह्यामध्ये काम करतात. एकंदरीत त्यांचं काम पाहिलं तर ते तळागाळातील लोकांपर्यंत ते पोहोचतात. खरी गरज ह्या पक्षांची, खरं तर जो तळागाळातला माणूस आहे, जो वंचित राहिलेला घटक आहे, त्यांच्यापर्यंत ते पोहोचतात आणि त्यांना जी लागते ती मदत ते पुरवण्याचा प्रयत्न करतात. मग आपणही त्यांच्या जोडला जर गेलो तर निश्चितच आपल्याला ही ती संधी मिळेल. दुसरी गोष्ट का लोकसभेत जे उद्धव बाळासाहेब ठाकरेंनी जो स्पीच गाजवलं आणि संपूर्ण महाराष्ट्रात जे एक वादळ, भगवं वादळ जे उभं केलं, त्याच्याने मलाही असं वाटलं की आपण त्याच्यामध्ये सामील व्हायला पाहिजे.
मला एक सांगा की आपण जर पाहिलं तर प्रत्येक व्यक्ती हा राजकारणात काही तर काही ना काहीतरी हवंय यासाठी येतो. आपण जर पाहिलं तर विधानसभेमध्ये आता विधानसभेच्या निवडणुका सुरू होणार, असं असताना विधानसभा निवडणूक लढवायची ठरवलीत का तुम्ही?
निश्चितच उद्धव बाळासाहेब ठाकरे हे या सेनेतून, या शिवसेनेतून मला जर साहेबांनी संधी दिली तर विधानसभा लढण्यास मी तयार होईल आणि लोकांपर्यंत पोहोचेल आणि लोकांच्या ज्या गरजा आहेत त्या पुरवण्याचा मी निश्चित प्रयत्न करेन.
धन्यवाद, आपण आमच्याशी चर्चा केली. तर हे होते बहुजन विकास आघाडीचे माजी खासदार बळीराम जाधव यांचे बंधू, जे काल शिवबंधनामध्ये बांधले गेले. असं असताना विधानसभा निवडणुकीमध्ये ते देखील उमेदवार असू शकतात, कारण तिथल्या स्थानिक शिवसैनिकांचं असं म्हणणं होतं की आम्हाला स्थानिक उमेदवार पाहिजे. असं असताना आपण जर पाहिलं तर बोईसर मतदारसंघात आपल्याला कमालीची चुरस पाहायला मिळणार आहे. गेल्या वर्षी आपण जर पाहिलं तर विलास तरे यांना जनार्दन पाटील यांनी फोडलं होतं आणि शिवसेनेत नेलं होतं. यावेळेला देखील तोच चित्र आपल्याला पाहायला मिळतो. आता हे पाहण्यासारखं ठरेल की येणाऱ्या काळामध्ये शिवसैनिक बोईसर मतदारसंघामध्ये कशा प्रकारे काम करतील. आपल्याला या सर्व विषयी काय वाटतं कमेंटच्या माध्यमातून आपली प्रतिक्रिया आम्हाला नक्कीच कळवा. चॅनलवर जर नवीन असाल तर कृपया करून Top ten Maharashtra News चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. Top ten Maharashtra news, Vasai Virar.